प्रेक्षकांमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण करणारा धर्मवीर 2 चित्रपट उद्या प्रदर्शित होत आहे. सोलापुरातील चित्रपट रसिकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. उद्या उमा मंदिर चित्रपटगृह इथं दुपारी 12 वाजता होणारा धर्मवीर 2 चित्रपट पूर्णपणे मोफत दाखवण्यात येणार आहे. हा सिनेमा शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष अण्णा काळजे यांच्या प्रयत्नातून प्रायोजित करण्यात आला आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांबद्दल लहानपणापासून आदर वाटत आलाय. त्यांचे हिंदुत्वनिष्ठ विचार, परखड बाणा आणि संघर्षमय जीवन शिवसैनिकांसाठी नेहमीच प्रेरणादायी राहिले आहे. त्यांच्या कार्याचे ऋण फेडण्याचा आणि नव्या पिढीला त्यांच्या जीवनाची ओळख करून देण्याचा एक छोटासा प्रयत्न म्हणून हा उपक्रम राबवला जात आहे, असं मनीष अण्णा काळजे यांनी सांगितलं. शिवसैनिकांसाठी हा एक खास क्षण असून सर्वांनी या चित्रपटाचा आनंद लुटण्याची सुवर्णसंधी आहे.